महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध कवी कवी अनंत राऊत यांच्या गाजलेल्या कवितांची मैफिल. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारख्या कविता लिहिणारे, त्याचप्रमाणे तुझ्या दारावरून आणि भोंगा यांसारख्या अत्यंत लोकप्रिय कविता सादर करणारे कवी अनंत राऊत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपली विचारवेल ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुझ्या गावावरून कवी अनंत राऊत.
वेळ आहे, तुम्हीच सांगा मी दोन पैकी कुठली कविता घेऊ? एक तर तुझ्या गावावरून, एक तर भोंगा, दोन पैकी एक.
दोन्ही दोन्ही.
दोन्ही घ्या तुम्ही म्हणता बरोबर आहे, परंतु विषय असा आहे, खरं तर तुम्हाला तुमची एवढी तुमची रसिकता पाहून मला असं वाटायला लागलं माझी सगळी राहिली सुईली इस्टेट तुमच्या नावावर करून टाका, पण माझ्यावर चाळीस लाखाचं कर्ज आहे. म्हणजे तो भोंग्या मले या कवितेच्या आधी मी काय झालं, आमच्या गावचे राऊत सर आहेत, निवृत्ती भाऊ राऊत आहेत, तुमच्या या कमिटीमध्ये आहेत, त्यांना मी विचारलं का कोणती कविता तुमच्या सगळ्यांच्या पुढे घेऊ? ते म्हणत शिक्षक आहेत, खतरनाक आहेत अनंत भाऊ, तुम्ही शेतकरी सादर करा, तुम्ही म्हणे मित्रावर सादर करा, प्रेमावर सादर. म्हटलं प्रेमावर बी चालते का? प्रेम तर आवडीचा विषय आहे म्हणे. अरे तसं नाही म्हटलं, सगळे शिक्षक लोक आहेत, ज्येष्ठ आहेत, ते दिसायला ज्येष्ठ आहेत म्हणे, आणि शिक्षकाच्या आधी ते तरुण आहेत म्हणे. मग आता तेच मला बघायचंय तुमच्या तरुण कोणता आहे. कशाला वाचला चेहरा, हा हा तुम्ही काळजी करू नका, शेजारचा टाळ्या वाजवते का नाही, भूतकाळ आपला आहे, लोकांचा भूतकाळ नाही. जिथं वाटलं तिथं आपली जाग आपली स्वतंत्र असली पाहिजे. प्रेम आपण केलेला आहे. तुमचा काळ फार चांगला होता, आता आताचा काळ खतरनाक नाही तर पोथी पडपड जगमुआ पंडित भयानक होय, ढाई आकर प्रेम का पडे सो पंडित होय. इतकं खतरनाक प्रेम आहे बरं, पण ते जुनं झालं. आता जरा खैरबंड आलं प्रेम, एकदम इन्स्टंट आहे, हाय बाय, एकाला हाय, दुसऱ्याला बाय, तिसऱ्या संग पडून नाही. या प्रेमातले तुम्ही तुमच्या चिठ्ठीचा काळ होता. एक पोरगी पोराले म्हणाली की बा स्वप्नील माझं लग्न ठरलंय, मला विसरून जा. आताचा काळ कसा आहे, तुमच्या विद्यार्थ्यांचा काळ आहे तो, आणि आता तुमचा कुठलाही विद्यार्थी इथं नाही, त्यामुळे तुम्ही बिनधास्त व्यक्त व्हा. पोरीचा फोन आला, अरे स्वप्नील माझं लग्न ठरलंय, मला विसरून जा. तो म्हटला अहो बाई मी विसरून जातो, पण माझं नाव स्वप्नील नाही, मी आकाश आहो. रॉंग नंबर लागला तुला. पोरीचं उत्तर आहे का, काही हरकत नाही म्हणे, आकाश तू विसरून जा, आणि वेळ भेटला तर स्वप्नीलला कॉल करून सांग. या अशा काळात आपण वावरत आहोत. दीपक भाऊ, कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचनात, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. कल्याण वस्तू. बापा बापा, शिक्षक निवृत्ती हो सोळा वर्ष आहे. पुस्तकं वाचण्याच्या काळात तुम्ही काय केलं मला माहित नाही, पण पुस्तकच वाचले असतील असं माझं एक मत आहे प्रामाणिक. कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. जवाया जिंदगानीची उघडली फाटकी पाणी. ती फाटकीच पानं असतात, पूर्ण कोणाची होत नाही. नाही माने साहेब? हा, जवाया जिंदगानीची उघडली फाटकी पाने, मनाला मारला रफू. रफू कपड्याला म्हणतात रफू तिच्या एका इशाऱ्याने. तुझ्या गावावरून ग जवा जवा जाईन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. मला तर म्हणजे असं वाटायला लागलं प्रेमावरच सगळं सादर करावं का काय?
नाही नाही, अं, महाराष्ट्र शिक्षण पॅनल आहे याचा अर्थ असा नाही आहे की शिक्षकांनी प्रेम केलं नाही पाहिजे.
खतरनाकच आहे.
तर शिक्षकही माणूस नावाची गोष्ट आहे.
वा वा.
हा.
नाही, मला त्यांचा भूतकाळ लक्षात यायला लागला त्यांच्या बाबतीत. नाही, तुमचा भूतकाळ जागृत करतो आम्ही आता. दोन मिनिटात तुमच्या सगळ्यांचा भूतकाळ, डीएड बीएड सगळं काढतो मी बाहेर. तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा. कथा लक्षात येते ना तुमच्या? शेवटचा क्षण आहे, माझी शपथ आहे, तुला रडायचं नाही. बस बस बस, थांबा. तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा, नको डोळ्यात पाहू ग. काय झालं? भूतकाळात जाऊ नका तुम्ही, थांबा.
तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा, नको डोळ्यात पाहू ग भरवसा नाही पाण्याचा. जशी आलीस येताना जातशीच जाताना, जशी आलीस येताना, लक्षात असू द्या, तुमचंच कथा आहे. जशी आलीस येताना जातशीच जाताना, कशाला कोवळी मिठी. आधीच का ही कविता पोचलेली आहे वाटते तुमच्यापर्यंत सगळ्यांना. जशी आलीस येताना जातशीच जाताना, कशाला कोवळी मिठी, कशाला त्रास ओठना. वा वा वा, हे सगळ्यांना कळणार नाही, ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात हे अमृताचे क्षण आलेले आहेत त्यांनाच कळेल या ओळींचा अर्थ काय आहे. नशीबवान लोकांना ही कविता कुठं कोणाला झोबील सांगता येत नाही. ते लहानपणापासून मात्र सगळ्यांसाठीच कविता आहे. कारण प्रेम आता खरं तर सगळ्यांचे जवळजवळ तुमचे लग्न झालेले असतील, तुमच्या आयुष्यात खरं तर अशी एक व्यक्ती आलेली आहे आता. तुम्ही क्रांतिकारक आहात सगळे. का माहित आहे का? पोरगं मोबाईलवर पबजी गेम खेळत असेल, त्याच्या हातचा मोबाईल हिसकून घेणं पहिली क्रांती आहे. कवी कविता सादर करणार आहे हे माहीत असून तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने येणं दुसरी क्रांती आहे. आणि लग्न झाल्यावर एका आतंकवाद्यासंग अख्खी जिंदगी काढणार. तुम्ही सगळे आतंकवादी नाही बरं का, क्रांतिकारी लोक आहात. म्हणजे बायकोला न घाबरणारा माणूसच जन्माला आला नाही बरं का. हो, दीपक भाऊ नांदेडला मागच्या वेळेस गेलो मी त्यांच्याकडे, त्याने घरी नेलं मला. आम्ही चहा घेत बसलो, त्या वहिनीनं आवाज दिला, अ म्हटलं दीपक भाऊ काय नाही नाही मी घाबरतो, एवढं मोठं नियोजन करतो मी, तुम्ही घ्या चहा. परत वहिनीनं आवाज दिला, अ म्हटलं आता खतरनाक आहे बरं काय. नाही नाही मी घाबरत नाही. मग मोठे डोळे झाले वहिनीचे, अ मग लटलट कापायला लागले दीपक. गेले बा बोटाचे निशाण. काय म्हणे एवढा मोठा कवी बसेल, आम्ही गप्पा चालू आहेत. काय आवाज कमी तुमचा बी आणि त्या कवीचा बी. अरे पण काय काम आहे? काम काही नाही, बघत होते म्हणे मा बोटात किती ताकद आहे.
दीपक भाऊचा या कथेचा संबंध नाही, काल्पनिक कथा आहे. पण ते घाबरतात हे त्रिकालबाधित सत्य आहे. कारण बायकोला न घाबरणारा माणूसच जन्माला. तुमच्यात नाही का कोणी जोडून ते बायकोला घाबरत नाही? हातवर करावं, हातही वर करत नाही का? अरे एकटे आलेले ना, वा वा जोरदार टाळ्या. एक हात वर झालेला आहे.
तो जो हात झालेला आहे त्याचं लग्न झालं नाही. बर, आणि जे बहात्तर सांगायलाय ना बायकोला घाबरत नाही असा नवराच नाही, त्याचं लग्नच झालं नाही अजून.
नाही काय आहे,
एवढा अनुभवी माणूस आहे हा.
नारायण दादाकडे गेल्यापासून माझी इच्छाच गेली लग्नाची. म्हटलं कशाला बुवा सुखात दुखात जाऊ आपण, पण बायकोला पण तुम्ही हात वर केला मला तुम्ही नाही तर एक बाई तर माहेरले गेली, नवऱ्याला तिनं बजावूनच ठेवलं, बाबा मी कधी फोन करीन म्हणे, मला घरीच दिसले पाहिजे. अरे मायबाई तू जाणं म्हणे, मला सुप्त बाबू दे, काल हिरजन झालं. ती गेली माहेरले. पहिल्याच दिवशी फोन केला संध्याकाळी सहा वाजता, हॅलो. हा म्हणे हॅलो, कुठे आहे? अरे म्हणे कुठं असणार, घरी जाऊन. खरंच घरी आहे का? तू शपथ म्हणे घरी जा, मला मारू नका म्हणे. बा किचन मध्ये. तर कशाला किचन मध्ये? मिक्सर लावून दाखव म्हणे, मिक्सर. काय झालं लावा, गरीब माणूस. लावली पिन, दाबलं बटन, गुर्र, ठेवा म्हणे फोन. एवढंच का पुढे? एवढंच म्हणे. काही बायको भेटली म्हणे बा. दुसऱ्या दिवशी परत संध्याकाळी हॅलो हॅलो, कुठे आहे? आपण म्हणे कालच सांगितलं तुला, आजही सांगतो, तुझ्यासारखा आतंकवादी माझ्या जिंदगीत आहे, कुठे जायची माझी हिंमत आहे का? हा आवाज कमी, दाखव म्हणे मिक्सर लावून. आजही का लावा, लावलो बा, गुर्र, ठेवा म्हणे फोन. काही बायको आहे म्हणे बा, सात आठ दिवस झाले, तुम्ही मिक्सर वगैरे नाही ना चालू करायला सांगा. विश्वास असला पाहिजे, नाही तर काय होते, काय पर्याय करतील नवरे सांगता येत नाही. आठव्या दिवशी बाई दुपारीच घरी आली आणि पाहिजे तर नवराच घरात नाही. तिला वाटलं अरे अरे दबाव तंत्र खेळ गेलं. पिंके बाबा कुठे गेले? मला काय माहित म्हणे कुठे गेले. अरे कुठे गेले तुला सांगून गेले नाही का? मला काय माहित नाही म्हणे. आठ दहा दिवस झाले ते मिक्सर घेऊन कुठे हिंडून राहिले. तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा, नको डोळ्यात पाहू ग भरवसा.
नाही पाण्याचा, जशी आली सैताना जातशीच जाताना, जशी आली सैताना. ज्याने मगाशी समजलं नाही ते ना आता लक्ष द्या. जातशीच जाताना कशाला कोवळी मिठी, कशाला त्रास उठना, कुणी जर तार छेडले हृदयाचे तार छेडले, कुणी जर तार छेडले तुझे गाणेच गाईन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. मले जीव लावला जितका, आता नव्याण्णव टक्के होत का, जितका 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 मले जीव लावला जितका, तो ह्या नवऱ्याले लावजो. किती सात्विक भावना सांगतो मी. अख्ख्या ब्रह्मांडात मा एवढा निरागस सात्विक कवी तुम्हाला दिसणार नाही. पाहून घ्या, पहिल्यांदा आलाय. मले जीव लावला जितका, तो ह्या नवऱ्याले लावजो, घरी दुसऱ्याच्या जाताना मले काढून ठेवजो. आता चेहरा तुझा परका, मिठी दुसऱ्याच छातीला, आता चेहरा तुझा परका, मिठी दुसऱ्याच छातीला, मला जे काय सांगायचे माझ्या सांगेन रातीला. धन्यवाद. ही तुमच्या डोक्यात फिरत राहणार आहे कविता. हो. मला जर शंभर फोन आले त्याच्यातले नव्वद फोन या कवितेसाठी असतात. आणि कधी बी एक वाजता, दीड वाजता, दीड वाजता मला विचारतात, सर झोपले का? आणि म्हटलं कोण्या देशात राहतो तू? सांगना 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 चमत्कार घडेल का, सांगना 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 चमत्कार घडेल का, माझ्या नावाचा ठोका तुझ्या काळजात पडेल का आता हे विश्व शब्दांचे तुला कवितेस वाहीन मी. जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. गरज पडणार काठीची काठी काठीची. शेवट ही सगळ्यांसाठीच कविता आहे. का बोललो मी? राळेगण सिद्धीला दादा आम्ही सोबतच होतो. अण्णा हजारे तिथं असताना सुद्धा मी कविता सादर केली आणि प्रचंड आवडली त्यांना. वन्स मोर होता या कवितेला बाकीच्या लोकांकडनं. प्रेम ही शाश्वत भावना आहे बरं का, माहिती काही फक्त तरुणांची जहागिरी नाही. खरं फक्त काय झालं की आमचे संदर्भ बदलले. चंद्र, तारे, काजवे. त्या शहाजहाननं मुमताजसाठी ताजमहाल बहाल केला साहेब. त्याचं प्रेम खरं होतं का मला माहित नाही. आजच्या पोरांचं खतरनाक आहे बरं. मैं दुनिया हिला दूंगा, घरातली घागरी उचलत नाही. शहाजहाननं मुमताजसाठी ताजमहाल बहाल केला, त्याचं प्रेम खरं होतं का मला माहित नाही. त्या हीर रांझाचं प्रेम बघायला आपण नव्हतो. लैला मजनूचं प्रेम खरं होतं का मला माहित नाही. दादा हो, मी बघितलेलं खरं प्रेम माझ्या गावाजवळ बहात्तर वर्षाचा म्हातारा आणि पासष्ट वर्षाची म्हातारी गावापासून दोन किलोमीटर लांब असलेल्या फाट्यावर बसची वाट बघत बसलेले असतात. उन्हाळ्याचे दिवस, जीवाची लाही लाही करणारं ते ऊन, ही सगळी परिस्थिती दीपक हो त्या म्हाताऱ्याच्या लक्षात येते. म्हातारा उठतो, काठी टेकवत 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 या म्हातारीच्या शेजारी जाऊन सूर्याच्या दिशेनं उभा राहतो. या म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते. म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते, पण या गोष्टीकडे त्या म्हातारीचं लक्ष नसतं. त्या गोष्टीकडं त्या म्हातारीचं लक्ष नसतं, पण त्या म्हातारीच्या नकळत तिच्या अंगावर सावली धरण्यासाठी ऊन खांद्यावर घेणारा तो म्हातारा मला शहाजहानपेक्षा श्रेष्ठ वाटतो. आणि खऱ्या प्रेमाची परिभाषा सांगून जातो. प्रेम म्हणजे त्याग असतो. पीके चित्रपटात स्टेटमेंट आहे, you love me enough to let me go. तुम्हाला मी फार काही सांगण्याची खरं तर गरज नाहीये. फक्त एखाद्या व्यक्तीवर प्रेम आपलं आहे, ती व्यक्ती मरेपर्यंत आनंदी राहणं हे खऱ्या अर्थानं प्रेमाचं सगळ्यात शुद्ध स्वरूप आहे. आणि गौतम बुद्ध हा प्रेमाचा सगळ्यात प्युरिफाईड व्हर्जन आहे, ज्यांच्याकडे कारुण्यमय अवस्था आहे. गरज पडणार काठीची, लागता चाहुल साथीची, उजळणी करेल आयुष्या तुझ्याही वाटा घाटीची, बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी, बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी. शपथ होती न रडण्याची, उभा हा जन्म हासलो मी. क्या बात है. एवढ्या टाळ्या खरं तर मला कॉलेजमध्ये पडत नाही, तसं नाही, कॉलेजमध्ये पडतात. जिथे पीक येईल अश्रूंचे, जिथे पीक येईल अश्रूंचे, जिथे पीक येईल अश्रूंचे, तिथे तुझला पेरीन मी. जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी, तुझ्या गावावरून ग जवा जवा जाईन मी. जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी, तुले चोरून पाहिन मी, तुले चोरून पाहिन मी.